बघता बघता 2025 वर्ष हे संपलेले आहे. बघता बघता 2026 हे वर्ष सुरू झालेले आहे आणि त्यामध्ये बी बरेचसे दिवस झालेले आहे. आणि पोलीस भरती जी आहे 20 तारखेपासून सुरू होणार आहे. मैदानी चाचणी 20 तारखेपासून बऱ्याचशा जिल्ह्यांची सुरू होऊन जाणार. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीच्या फिजिकलमध्ये चांगल्या पद्धतीनं जर तयारी करत असाल तर आता तुमची चिंता आहे लेखी. लेखी तुम्हाला करणं खूप महत्त्वाचं आहे. एक एक मार्क तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ते एक एक मार्क मिळणार कुठून, तर तुम्हाला ते टॉपिक माहीत असले पाहिजे की त्याच टॉपिकमधून तुम्हाला इथं मार्क मिळतात. तर ते टॉपिक कोणते आहेत त्यासाठी मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे जे उदाहरण आहे गणितामधले संपूर्ण उदाहरण आपण इथं पाहणार आहोत. मग हे उदाहरणं पाहत असताना विद्यार्थी मित्रांनो, टॉपिक कोणता महत्त्वाचा आहे, त्यावर बी कोणत्या टॉपिकवर तुम्हाला कशा पद्धतीनं प्रश्न विचारलेले आहे आणि कुठं आपला रिझल्ट अडकतो, हे संपूर्ण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथं क्लिअर करणार आहोत. आजच्या टॉपिकचं नाव आहे नफा आणि तोटा. ओके, तर हा टॉपिक फक्त पोलीस भरतीसाठीच मर्यादित नसून तर हा टॉपिक स्पर्धा परीक्षेसाठी संपूर्ण जेवढ्या बी स्पर्धा परीक्षेच्या जेवढ्या बी परीक्षा आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मग पेपरमध्ये TCS प्रश्न विचारो, IBPS प्रश्न विचारो, आयोग प्रश्न विचारो की कोणता SP ने प्रश्न विचारो, तर यामध्ये तुम्हाला 100% प्रश्न पाहायला भेटतात. कमान 2 ते 3 प्रश्न या टॉपिकवर तुम्हाला पाहायला भेटतात. TCS IBPS यावर जास्त भर देतो, म्हणून म्हटलं की तुम्हाला हे प्रश्नाचे टॉपिक क्लिअर झाले पाहिजे. इंग्रजीमध्ये म्हणतो आपण त्याला profit and loss. कोणताही व्यवहार करत असताना तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसचा विचार करावा लागतात, कारण लोक आपल्यासोबत फायद्यानुसार राहतात. जसा त्यांचा फायदा संपला तसा तुमचा यूज करणार विद्यार्थी मित्रांनो. म्हणून म्हटलं की अशा लोकांपासून सावध राहण्यासाठी बी हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, कारण लोक फक्त आणि फक्त व्यक्तींचा फायदा उचलतात, चांगल्यापणाचा फायदा उचलतात. तुमच्या आजूबाजूला काही असे व्यक्ती असतील जे तुमच्या भोळ्यापणाचा फायदा उचलतात. विद्यार्थी मित्रांनो, या वर्षी सांगतो की तुम्हाला वर्दी तुमच्या अंगावर घालायची आहे, त्यानंतर तुमचा कार्यकाळ सुरू होणार आहे. म्हणून म्हटलं की एक आपला थरार निर्माण करून टाका की आपण जर ग्राउंडवर उतरलो तर मैदान गाजलंच पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, ही क्षमता तुमच्यात ठेवा आणि 100% लढा, जिद्दीने लढा. या वर्षी आपल्या आईवडिलांसाठी आपल्याला लढणं आहे, या वर्षी स्वतःच्या स्वप्नासाठी आपल्याला लढणं आहे. हा 2026 आपलाच असला पाहिजे, या पद्धतीने तुम्हाला लढायचं आहे. मागच्या वर्षी तुम्ही शपथ खाल्ली असेल की 1 जानेवारीला मी संकल्प घेतो की 2025 वर्ष हे गाजवणारच, परंतु किती विद्यार्थ्यांनी हे वर्ष गाजवलं, तर त्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली त्याच विद्यार्थ्याचं इथं वर्ष गाजलेलं आहे. परंतु 2026 मध्ये जर तुम्ही अशी शपथ काढली असेल तर तुम्हाला या वर्षी 100% ती आपली घेतलेली शपथ तुम्हाला पूर्ण करायची आहे, संकल्प आपला पूर्ण करायचा आहे. मग जिद्दीने लढा विद्यार्थी मित्रांनो. आणि संपूर्ण टॉपिक आज आपण क्लिअर करणार आहोत. अतिशय Basic to ॲडव्हान्स पद्धतीनं पाहणार आहोत. संपूर्ण उदाहरणं बघा, बेसिक पासून सांगणार आहोत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा गणित हा विषय खूप कच्चा असतो. 25 मार्क विचारलेले आहे, A to Z mark आपल्याला खूप महत्वाचे आहे. मग बघा, पहिलाच प्रश्न, पहिलाच टाईप काय म्हटलेला आहे, तर 500 रुपयाची वस्तू 550 रुपयाला विकली तर शेकडा नफा किती? तर इथं ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, इथं नफा आपल्याला काढायचा आहे. तर कशा पद्धतीनं काढणार, तर याचं एकच सूत्र आहे. कोणताही टॉपिक सोडवत असताना माझी टेक्निक एकच आहे की मी एका सूत्रानुसार संपूर्ण टॉपिक क्लिअर करत असतो. म्हणून म्हटलं की संपूर्ण लेक्चर पहा, तुमचं 100% डाऊट सर्व काही क्लिअर होतील. बघा काय म्हटलेलं आहे, एकच सूत्र आहे, खरेदी किंमत, खरेदी किंमत त्याच्या छेदात राहील नेहमी 100 बरोबर विक्री त्याच्या छेदात राहील शेकडा नफा किंवा तोटा, शेकडा नफा किंवा तोटा. बस एवढं लक्षात असलं म्हणजे तुम्हाला हा टॉपिकच क्लिअर होईल, 100% टॉपिक क्लिअर होणार आहे, हे लक्षात ठेवा. आता सोडवायचा आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने सोडवतो बघा. 500 रुपयांची वस्तू म्हणजे खरेदी किंमत किती आहे, 500 रुपये खरेदी किंमत. ओके, 500 लिहिली आपण इथं, 500, त्याच्या छेदात राहील नेहमी 100. बघा कन्सेप्ट कशी मांडत आहे मी, एकदा कन्सेप्ट कळाली, मांडणी कळाली तर तुम्हाला उत्तर 100% सोडवता येईल. खरेदी छेदात 100 घेतलं, विक्री किंमत किती आहे इथं 550, छेदात आपल्याला नफा किंवा तोटा काढायचा, माहित नाही किती आहे तर तिथं क्वेश्चन मार्क घ्या. इथून करायचं आपल्याला बरोबरच्या चिन्हापासून नेहमी तिरपा गुणाकार, बरोबरच्या चिन्हापासून नेहमी तिरपा गुणाकार होत असते, हे लक्षात ठेवा. 100 गुणिला 550 अंशात जातील, 550 550 गुणिला 100 अंशात जातील आणि क्वेश्चन मार्क सोबत जी बी संख्या जाते ती छेदात जात असते, म्हणजे 500 छेदात जाते. ओके, आता भाग द्या, भाग द्यायची वेळ आलेली आहे. तर काय करणार, इथं 2 0 कट केले मी, तर हे 2 0 कट केले. आता 5 उरलेले आहे, 5 1 5, 5 1 5, 5 1 5 आणि हा 0 कट करा, इथं लिहा म्हणजे 110. तर 110 म्हणजे 110% नाही विद्यार्थी मित्रांनो, तर लक्षात घ्या 100ला प्लस असेल कोणतीही संख्या, 100ला प्लस असेल, 100 पेक्षा जास्त असेल तर इथं नफा होईल आणि 100 पेक्षा कमी असेल तर इथं तोटा होईल आणि जेवढी संख्या कमी असेल ते तोटा होईल, तोटा. तर बघा काय होईल, तर 10% 100 पेक्षा जास्त आहे म्हणजे 10 वर आहे म्हणून 10% काय होईल, नफा होईल. तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. किंवा मग या संख्येतून तुम्ही 100 वजा करू शकता. ओके, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होते असंही केलं तरी चालते. 100 गेले तर राहिले 10, 10% आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. ओके, I hope की तुम्हाला सूत्र कळालं असेल. आता डायरेक्टली मांडणी करायची, आपल्याला सोडवायचं आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा काय म्हटलेला आहे, तर दुसरा प्रश्न म्हटलेला आहे की 1200 रुपयांची सायकल 1500 रुपयांना विकली तर शेकडा नफा किती, अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. कसं सोडवणार, तर इथं विक्री गुणिला 100 करून टाका डायरेक्ट. विक्री किती आहे आता तुम्हाला कळालं असेल की विक्री 1500 आहे, गुणिला 100 घेत असतो आपण आणि छेदात खरेदीने भागत असतो शेकडा नफा किंवा तोटा करणार. बघा आता इथं भाग द्या पटकन. भाग देत असताना हे 2 0 कट, हे 2 0 कट, 12 ने इकडे भागा, 12 1 12, उरले किती 3, इथं झाले 30, 12 दोन्ही 24, उरले 6, 12 पंच 60, म्हणजे 125. तर 125 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे का? नाही. 25 100 पेक्षा जास्त आहे, आहे ना, 25% जास्त आहे 100 पेक्षा. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक आहे 25%, किंवा मग याच्यातून तुम्ही 100 वजा करू शकता. समजलं इथपर्यंत? 25% आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, 25% नफा होईल. समोरचा प्रश्न टाईप क्रमांक दुसरा. आता आपण तोटा बी काढणं शिकू. नफा तर काढला पण तोटा कशा पद्धतीनं काढायचा आहे. सूत्र एकच आहे, काहीही काढा, नफा काढा, तोटा काढा, विक्री किंमत काढा, खरेदी किंमत काढा. संपूर्ण डिटेलमध्ये सोडवण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. बघा, 500 रुपयांची वस्तू 450 रुपयाला विकली तर शेकडा तोटा किती? आपण जास्त रुपयाला घेतलेली वस्तू आपण कमी रुपयाला विकली तर ऑब्व्हियसली आपल्याला काय होणार आहे, तोटाच होणार आहे. तर कसं सोडवणार बघा. तर इथं विक्री गुणिला 100, विक्री किती आहे इथं 450, गुणिला नेहमी किती करणार 100 करणार, छेदात खरेदी किमतीनं आपण त्याला भागणार. खरेदी आहे 500 रुपयाला आपण केली. आता 100 पेक्षा एखादी गोष्ट कमी येत असेल तर विद्यार्थी मित्रांनो ऑब्व्हियसली आपल्याला तोटा होणार आहे. तर हे 2 0 कट करतो मी, हे 2 0 कट करतो, इथं भाग द्या, 5 1 5, 5 9 45, हा 0 कट केला इथं लिहिला, तर इथं 90 उत्तर आलं आपलं. परंतु 90 ऑप्शनमध्ये नाही आहे. ऑप्शनचं उत्तर कशा पद्धतीने काढणार, तर हे 100 पेक्षा कितीने कमी आहे, तर 10% कमी आहे. तर आपलं उत्तर किती येईल, 100 मायनस 90 केलं तर आपलं उत्तर येईल 10% आहे की नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 10% तोटा होईल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. समोर जाऊया. समोरचा चौथ्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. 2000 रुपयाचा मोबाईल 1700 रुपयाला विकला तर शेकडा तोटा किती? शेकडा तोटा काढायचा आहे. कशा पद्धतीनं काढणार, तर बघा इथं आपण त्याच पद्धतीनं मांडणी करणार. विक्री गुणिला 100, विक्री किती आहे तर 1700 रुपये विक्री आहे, गुणिला 100 छेदात 2000 ही खरेदी किंमत आहे. तर आता कसं भागणार, तर बघा 3 0 कट, हे 2 0 आणि हा 0 कट, भाग द्या. 17 1 7, बे एक बे, बे आठ 16, उरला 1, बे पंच 10, म्हणजे 85. 85 म्हटल्यावर 100 पेक्षा 100 मधून 85 गेले, किती राहिले? तर 100 मधून 85 काढले तर 15 राहिले. तर 15% काय होईल आपल्याला? तोटा होईल. तर 15% तोटा म्हणल्यावर ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नामध्ये दिसत आहे उत्तर. ओके, चला क्लिअर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, समजत असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीने आपण इथं सोडवत असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, अँबिशन अकॅडमीच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. 10 जानेवारीपासून आपली फास्ट ट्रॅक बॅच सुरू होणार आहे. ओके, तर ही ऑनलाईन बॅच आहे, फास्ट ट्रॅक बॅच आहे. लवकरात लवकर जर तुम्हाला मार्किंग कव्हर करायची असेल तर ही बॅच 100% तुम्ही घ्या. पोलीस भरतीची ही बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड संपूर्ण लेक्चर्स यामध्ये असतील. विद्यार्थी मित्रांनो, फी अत्यंत कमी आहे. जर तुम्हाला या वर्षी लागायचं असेल तर कमी वेळामध्ये मार्किंग कव्हर होत नसेल तर ही बॅच तुम्ही घ्या, 100% इथं तुमचा फायदा होणार आहे. आणि तुमच्यापैकीच कोणी म्हणाल की सर मी तुमची बॅच घेतली त्यामुळे मी लागलो, तर अशी शाश्वती देतो विद्यार्थी मित्रांनो, आणि तयारी तुम्ही त्या पद्धतीने करा. या बॅचची व्हॅलिडिटी 6 महिने आहे विद्यार्थी मित्रांनो. स्पेशल ऑफर सुरू आहे म्हणून ही 499 रुपयाला आहे, नाहीतर ही बॅच फी त्याची जास्त आहे. आपण पोलीस भरती आली म्हणून सध्या कमी केलेली आहे, कारण बरेचसे विद्यार्थी गोरगरीब राहतात, मग काहीतरी गुणदक्षिणा असायला पाहिजे म्हणून आपण हे 499 ठेवली. तसं तर आपण बॅच तुम्हाला 1 रुपयाला सुद्धा दिलेली आहे आणि विविध प्रकारच्या बॅच 100 रुपयाला बी दिलेल्या आहेत. अशा विविध प्रकारे आपण ठेवलेल्या आहेत बॅच. पण आता सध्या कसं आहे, पैशालाच महत्त्व आहे आणि जोपर्यंत तुम्ही पैसा खर्च करत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची व्हॅल्यू कळत नाही. ओके, त्यासाठी 499 रुपये आपण त्याची बॅचची फी ठेवलेली आहे. यामध्ये संपूर्ण विषय शिकवणार आहोत, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण. ओके, यामध्ये डेली लाईव्ह क्लास राहतील. त्याच्यानंतर शॉर्ट आणि सिम्पल ट्रिक्सनुसार आता आपण जसं पाहायला लागलो त्याच पद्धतीने शिकवणार. PDF आणि शॉर्ट नोट्स तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर डेली डाऊट सेशन असेल, कोणत्याही पद्धतीचा डाऊट तुम्हाला जर राहिला असेल तर तुम्ही ते मला विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पोलीस भरतीचे बरेचसे क्वेश्चन इथं दिलेले आहे, क्वेश्चन पेपर दिलेले आहे. म्हणजेच काय, तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी चांगल्या पद्धतीने करायची इच्छा असेल तर पोलीस भरतीचे सराव पेपर सोडवणं आवश्यक आहे आणि सराव पेपर आपल्या ऍप्लिकेशनमध्ये मिळतील तुम्हाला, या बॅचमध्ये मिळतील. 499 रुपयाची बॅच आहे, बरेचसे पेपर आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे, विथ सोल्युशन टाकलेले आहे. लवकरात लवकर तुम्ही बॅच घेऊन घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण सोल्युशन नुसार संपूर्ण चालू घडामोडीचे प्रश्न त्याच्यामध्ये असतील. म्हणजे जसा पोलीस भरतीचा पेपर उतरते 100 मार्काचा, त्याच पद्धतीचा पेपर आपण या बॅचमध्ये टाकलेले आहे, बरेचसे पेपर टाकलेले आहे आणि त्या पेपरसाठी कोणतीही अतिरिक्त फी लागणार नाही, याच फीमध्ये सर्व काही होणार आहे. ओके, बाहेरून जर घेतलं तर 10 रुपये पेपर लागते, कोणी 20 रुपये लावते, कोणी 50 रुपये लावते, तर त्यापेक्षा ही बॅच घ्या, 100% तुमचा फायदा होईल. बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करायची आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक मिळेल किंवा तुम्ही प्ले स्टोअरवर जायचं आहे, प्ले स्टोअरवर ॲम्बिशन अकॅडमी सर्च करायचं आहे, ambition academy pusad search करायचं आहे. लोगो आपला दिसेल, आपला लोगो दिसला तर ती बॅच ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे आणि मग त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करायचं आणि जी बॅच पाहिजे ती बॅच घ्यायची आहे. आणि काहीही जर तुम्हाला अडचण आली तर हा नंबर दिलेला आहे 9011373882, या नंबरवर तुम्ही कॉल करून मला डायरेक्टली मेसेज करू शकता. काही तक्रार असेल तर ते नोंदवू शकता. समोर टाईप क्रमांक तिसरा काय म्हटलेलं आहे तर बघा, पाचवं उदाहरण, 400 रुपयांची वस्तू 20% नफा घेऊन विकल्यास विक्री किंमत किती? आता विक्री किंमत काढायची आहे. विक्री किंमत म्हणजे आता काय करायचं, तुम्हाला इथं मी सूत्र एकदा परत समजून सांगतो इथं एक उदाहरणासाठी, कारण समजणं महत्वाचं आहे. इथं होती खरेदी किंमत, छेदात होतं 100, ओके, बरोबर. इथं आहे विक्री किंमत आणि छेदात आहे शेकडा नफा किंवा तोटा, नफा तोटा. ओके, हे समजण्यासाठी मी परत एकदा सूत्र लिहिलं. आता बघा आपल्याला काय काढायला सांगितलेलं आहे, विक्री किंमत काढायला सांगितली. तर विक्री किंमत म्हटल्यावर आपल्याला ह्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्यांनी, एक तर खरेदी किंमत दिलेली आहे आणि शेकडा नफा दिलेला आहे किंवा तोटा दिलेला आहे. नफा दिलेला आहे इथं आपल्याला, तर आपण काय करणार, विक्री गुणीला सॉरी खरेदी गुणीला शेकडा नफा घेणार आणि छेदात 100 ने भागणार. आता समजलं असेल तुम्हाला. तर खरेदी किंमत किती आहे, 400. आता इकडे नफा घ्यायचा आपल्याला, नफा 20% नफा आहे तर 100ला 20 म्हणल्यावर 120 घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा फक्त. नफा झाला तर 120, ओके, जर तोटा झाला असता तर आपण 80च घेतला असतं आणि छेदात 100 ने भागायचा आपल्याला. आता भागा, 2 0 कट, 2 0 कट, आता उरलं 4 गुणीला 120, तर 0 0 12, 12 चौक 48, 480 रुपये, 480 रुपये त्याची काय असेल तर त्याची असेल किंमत, विक्री किंमत. ओके, विक्री किती रुपयाला विकली असेल त्याने 480 रुपये. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा परत एकदा समजून सांगतो, खरेदी गुणीला शेकडा नफा, आपण काय घेतलं अंशात घेतलं आणि 100 ने भागलं, तर भागत असताना कसं भागलेलं आहे, 2 0 2 0 कट केले तर 0 0 12 चौक 48, 480 रुपये काय असेल त्याची विक्री किंमत असेल. अशा पद्धतीने सोडवायचा आहे. समोरचा प्रश्न मी तुम्हाला देत आहे, तुम्ही काय करायचं आहे कमेंट बॉक्समध्ये त्याचा आन्सर द्यायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, 1500 रुपयाची वस्तू 10% नफा घेऊन विकल्यास विक्री किंमत किती? तर काय करणार, विक्री किंमतच काढायची आहे. कमेंट बॉक्समध्ये पटकन आन्सर टाका तुम्ही विद्यार्थी मित्रांनो. महत्वाचं काय आहे, जर तुम्हाला या क्वेश्चनची PDF जरी पाहिजेत असेल, PDF link पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनलवर जायचं आहे. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, यूट्यूबची लिंक आहे, सर्व लिंक आहेत. तर तुम्ही चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्स आणि तिथून तुम्ही जा, टेलिग्राम चॅनलला भेट द्या. तिथं आपण ह्या सर्व क्वेश्चन्सच्या PDF टाकणार आहोत. ओके, चला बघा सोडवायचं कसं. तर इथं रुपयाची खरेदी आहे आपली, म्हणजे एखाद्या वस्तूची खरेदी किती आहे 1500 रुपये. त्याच्यानंतर नफा किती झाला 10% म्हटल्यावर 100 वर 10 घेतले, याला भागणार आपण 100ने. ओके, आता भाग द्या, 2 0 कट, 2 0 कट. आता 15 गुणिला किती राहिलेले आहे 110 राहिले. तर मी काय करतो, 0शी 0, 15चा पाडा आहे तर 15 1 15शी 5, हातच्या आले 1, 15 1 15 आणि 1 16, 1650 रुपये जे असेल ती त्याची विक्री असेल 1650. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. समोरचा प्रश्न टाईप क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे. काय म्हटलेलं आहे बघा, एक वस्तू 20% तोट्याने 400 रुपयाला विकली तर खरेदी किंमत किती. परत आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे. कशा पद्धतीने काढणार आहोत, तर खरेदी किंमत काढत असताना विद्यार्थी मित्रांनो सूत्र तोच आहे, त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. तर विक्री किंमत किती आहे इथं, विक्री किंमत आहे 400 गुणिला 100 छेदात तोटा म्हटल्यावर इथं घेतले आपण 80, 20% तोटा म्हटल्यावर इथं 80. आता भाग द्या, भाग देत असताना 0 कट 0 कट, 8 1 8, 8 5 40, 5 गुणिला 100 उरलं म्हणजेच 500 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. 500 म्हटल्यावर ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं? सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला सराव महत्त्वाचा आहे. पेपर जेवढे जास्त सोडवसाल विद्यार्थी मित्रांनो, जर ग्राउंड तुमचं चांगलं असेल तर 100% यावर्षी यश तुम्हाला मिळणार आहे. 80-85च्या वर तुम्हाला मार्किंग पाहिजेत, तर ती मार्किंग मिळवायची कशी, तर जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर तुम्हाला सोडवावे लागतील. आणि जास्त क्वेश्चन पेपर पाहिजेत असतील तर तुम्हाला अँबिशन अकॅडमीमध्ये फ्रीमध्ये तुम्हाला ते काय मिळणार आहे, क्वेश्चन पेपर मिळणार आहे, तर ते तुम्ही सोडवू शकता. बघा आठवा प्रश्न काय म्हटलेला आहे, एक वस्तू 10% तोट्याने विकली तर 900 रुपयांना ती आपण विकली तर खरेदी किंमत किती, खरेदी किंमत परत काढायची आहे. कशा पद्धतीने काढणार, तर बघा 900 रुपये काय आहे त्याची विक्री किंमत आहे, गुणीला नेहमी घेत असतो आपण 100, तोटा म्हटल्यावर किती 90, 10% तोटा झाला म्हटल्यावर 100 मधून 10 गेले, 90 लिहिले आपण, भाग द्या 0 0 कट, 9 1 9, 9 10 90, म्हणजेच इथं उरले किती 10 गुणिला 100 म्हणजेच 1000. आपल्या प्रश्नाचं उत्तर किती असेल 1000. ओके, तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, समजलं असेल कमेंट बॉक्समध्ये टाका, नाही समजायला असेल, काहीही असेल, कोणताही टॉपिक घ्यायचा असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकणं खूप महत्त्वाचं. आता विद्यार्थी मित्रांनो आपण टाईप क्रमांक 5वा पाहणार आहोत. नवं उदाहरण काय म्हटलेलं आहे बघा, 60 रुपये डझन दराने 2 डझन पेरू खरेदी करून 7 रुपयाला एक याप्रमाणे विकले तर शेकडा नफा किती? शेकडा नफा काढायचा आहे. शेकडा नफा किंवा तोटा काढत असताना आपल्याला खरेदी विक्री माहिती असणं आवश्यक आहे. खरेदी आपल्याला माहित नाही, विक्री आपल्याला माहित नाही, तर ती काढायची कशी? हा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे, खूप IMP प्रश्न आहे. कशा पद्धतीने काढणार, खरेदी किंमत कशी काढणार? तर बघा काय म्हटलेलं आहे, 60 रुपये डझन प्रमाणे 2 डझन पेरू खरेदी केली आपण. तर खरेदी किंमत काढत असताना बघा खाली तुम्ही तर खरेदी किंमत कशी काढणार, तर 60 रुपये प्रमाणे 2 डझन, 2 डझन म्हटल्यावर 120 रुपयाला आपण ते खरेदी केले. आता विक्री किती रुपयाला केली, विक्री किंमत काढायची आपल्याला. विक्री किंमत कशी काढणार, तर 7 रुपयाला नग किती टोटल, तर 24 नग, 2 डझन म्हणल्यावर 24 नग, तर 4 7 28 8 हातच्याला 1, 7 2 14, 14 1 15, 14 2 16 सॉरी. तर हे आपण विक्री कितीला गेले, तर 168 रुपयाला. आता तुम्हाला खरेदी भेटली, विक्री भेटली, एवढी तुम्हाला कळालं असेल. आता आपल्याला काढायचा शेकडा नफा किंवा तोटा, तर विक्री गुणिला 100, विक्री किती आहे 168 गुणिला नेहमी किती 100, छेदात खरेदी किंमत किती आहे 120, याने भागणे. तर आता भागा, कशा पद्धतीनं भागणार आहोत विद्यार्थी मित्रांनो बघा. तर शून्याशी शून्य हे कट केले आपण. आता 12 एका 12, 12 एका 12 उरले 4, 12 चोक 48 म्हटल्यावर लक्ष द्या काय उरलं 14 गुणिला 10, 14 गुणिला 10 म्हटल्यावर 140, 140 म्हटल्यावर 100 पेक्षा 40 जास्त आहे, 40% काय होईल नफा होईल आपल्याला. अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर सोडवायचं आहे. तुम्हाला खरेदी किंमत माहीत असणं आवश्यक आहे, विक्री किंमत माहीत असणं आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी माहीत होणार नाही विद्यार्थी मित्रांनो तोपर्यंत ते समजणार नाही. मग हे काढायच्या कशा हे तुम्हाला इथं समजलेलं असेल. 60 रुपये डझन प्रमाणे 2 डझन खरेदी केले आणि त्याच्यानंतर 7 रुपयाला एक याप्रमाणे 24 नग आपण 7 एक नग म्हणून काढा लागते, इथं आपण 24 घेतले. हे 24 कसे आले तुम्हाला कळाले असेल, हे नग आहेत. ओके, समोरचा प्रश्न पाहू आपण. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो अम्बिशन अकॅडमीच्या ऑफलाईन बॅचेस सुरू आहेत. पोलीस, वनरक्षक, सरळ सेवा, तलाठी, आरोग्य विभाग, रेल्वे भरती अशा विविध पदांकरिता आपल्याजवळ कोर्सेस अवेलेबल आहे.
पोलीस आणि वनरक्षक भरतीचं पूर्व प्रशिक्षण केंद्र पुसद येथे आहे. जवळच ग्राउंड आहे आणि ग्राउंड जवळ असल्यामुळं आपण काय करत आहोत तर लेखी प्लस फिजिकलची तयारी संपूर्ण आपण विद्यार्थ्यांकडून करून घेत आहोत. नवीन बॅच सुरू झालेली आहे. तर ही नवीन बॅच चालू आहे आपली 5 जानेवारी 2026 पासून. अगदी बेसिक पासून बॅच आहे. विद्यार्थ्यांच्या सर्व कन्सेप्ट इथं क्लिअर होतील 100%. 8:45 वाजता बॅच सुरू होते विद्यार्थी मित्रांनो, बिडवईनगर इटावा वार्ड पुसद. ऑफलाईन बॅचमध्ये बरेचसे विद्यार्थ्यांना आपण क्वेश्चन पेपर देत आहोत, जे विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने सोडवल्यानंतर विद्यार्थी कुठं ना कुठं पेपर देऊन आणखी क्रमांक आणत आहेत, प्रथम क्रमांक आणत आहे. अशा पद्धतीने आपण विद्यार्थी घडवत आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे तर सध्या डेमो लेक्चर सुरू आहे. या शनिवारपर्यंत डेमो लेक्चर्स असतील, सोमवारपासून बॅच चालू होणार आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. टीप काय आहे तर टीप आहे, प्रथम प्रवेश घेणाऱ्या 10 विद्यार्थ्यांना आपण फीमध्ये 20% सवलत देणार आहोत. मी स्वतः इथं तुम्हाला शिकवणार, गायडन्स करणार संपूर्ण. जर तुम्हाला बॅच लावायची असेल तर 9011373882 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला अकॅडमीला भेट द्यायची आहे. ओके, आणि याचे वैशिष्ट्य काय आहे तर स्पर्धा परीक्षेच्या बदलत्या अभ्यासक्रमानुसार आता आपण शिकणार आहोत. म्हणजेच MPSCच्या मार्फत आपण पेपर जसे घेणार त्या पद्धतीने आपण इथं शिकणार आहोत. अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन तुम्हाला मिळेल विद्यार्थी मित्रांनो. PDF आणि नोट्स मिळत राहतील. सोबतच संपूर्ण विषयाची तयारी जी आहे आपण चांगल्या पद्धतीने तयारी करून घेणार. नियमित ग्राउंड टेस्ट असते, भरपूर सराव पेपरची तयारी आपण तिथं करून घेत असतो. मी सांगितल्याप्रमाणे नेहमी आपण विद्यार्थ्यांकडून जास्तीत जास्त सराव पेपर सोडून घेत आहोत. पोलीस भरती आहे, 100-100 मार्काचे दररोजचे पेपर आपण विद्यार्थ्यांकडून सोडून घेत आहोत. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवत आहोत. एवढंच लक्षात ठेवा की यश मिळवण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सराव करणं आवश्यक आहे आणि सराव पेपर सोडवणं आवश्यक आहे. जर तुमचं ग्राउंड असेल, मार्किंग कव्हर व्हायली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ॲम्बिशन अकॅडमीला भेट देऊ शकता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात शेवटचा क्वेश्चन, हा क्वेश्चन तुम्हाला सोडवायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे की तुम्हाला किती समजलं हे मला कळेल. बघा, 24 रुपये डझन प्रमाणे 5 डझन केळी खरेदी करून 3 रुपयाला एक याप्रमाणे विकले तर शेकडा नफा किती? इथं शेकडा नफा काढायचा आहे, त्याच पद्धतीने काढणार. खरेदी किती केले तुम्ही अँसर टाका, खरेदी किती केले, खरेदी किंमत तर 24 रुपये डझन प्रमाणे 5, 24 5 120 होतात, 120 रुपयाला ते खरेदी केले. आता विक्री किती केले तर विक्री किंमत काढायची आहे, कशी काढणार तर 3 रुपयाला एक प्रमाणे असे 5 डझन, 5 डझन म्हणजे 12 पंचे 60 नग, 60 नग आपण 3 रुपयाला खरेदी केली, विकले म्हणजे 0 0 सायंत्रिक 18. आता हे विक्री किंमत झाली. ओके, मग आपण काय करत असतो, विक्री गुणिला 100, तर 180 गुणिला 100 छेदात आपण खरेदीने भागणार. खरेदी किती आहे इथं 120 खरेदी आहे, तर 120 ने आपण इथं भागणार आहोत. 0 0 कट, लक्षात घ्या, 0 0 कट केले, साइन दोन्ही 12, साइन त्रिक 18, बे एक बे, इथं जरा भागला बे पंच 10, हा 0 कट केला, इथं लिहा 5 त्रिक 15 म्हणजेच 50 गुणिला 3 150 झाले. 100 पेक्षा कितीने जास्त आहे तर 50 ने जास्त आहे, तर ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल 50%. अशा पद्धतीने आपण Basic to Advance बरेचसे उदाहरणं आपण नफ्या तोट्याचे पाहिलेले आहेत. डिटेलमध्ये संपूर्ण आपण अभ्यास करून घेत आहोत. संध्याकाळी लाईव्ह लेक्चर्स असतात विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह लेक्चर्सला सुद्धा हजर राहत जा, कारण जीके तिथं मी तुम्हाला कव्हर करून देणार आहोत. जीके संपूर्ण विद्यार्थ्यांचा वीक पॉईंट आहे. बरेचसे जीकेचे क्वेश्चन येतात, कोणता प्रश्न कधी विचारायला आणि कधी तुमची लक खुलल याची गॅरंटी नाही. म्हणून म्हटलं की जीकेच्या क्वेश्चनला तुम्ही लाईव्ह हजर राहत जा. ओके, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.